सरन्यायधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा संग्रामपूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध. संग्रामपूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून संग्रामपूर तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई एका सुनावणी दरम्यान राकेश किशोर या वकिलाने भ्याड हल्ला केला. यावर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करावी, अन्यथा येत्या पंधरा दिवसात शासन प्रशासन विरोधात निषेध मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा संग्रामपूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदनातून देण्यात आला आहे.
सर्वांना जय भीम. आज वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत या ठिकाणी राष्ट्रपती महोदय यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. गेल्या सहा तारखेला भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर एका मनोविकलांग आणि मनुवादी विचाराच्या एका वकिलांनी त्या ठिकाणी आपल्या बूट काढून त्यांच्यावर फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. खऱ्या अर्थानं या देशाचं एक सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश असणारे गवई साहेब यांच्यावर अशा प्रकारे जर जातीय द्वेषातून एक बौद्ध समूहाचा सरन्यायाधीश झाला, तो उच्च शिक्षित आहे, या समस्त या दृष्टिकोनातून त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या या मनोविकलांग आणि या मनुवादी विचाराच्या या राकेश किशोर यांच्यावर या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही मागणी आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी यांना केलेली आहे. आमचं निवेदन तहसीलदार साहेब हे या ठिकाणी राष्ट्रपती महोदय यांच्यापर्यंत पोहोचून त्या ठिकाणी मनुवादी विकलांग असणारा राकेश किशोर याच्यावर गुन्हा दाखल व्हावा त्या संदर्भातली मागणी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. येत्या पंधरा तारखेपर्यंत या ठिकाणी राकेश किशोर या मनुवादी विकलांग कृत्य करणाऱ्या वकिलांवर जर देशद्रोहाचा गुन्हा जर पंधरा तारखेच्या नंतर या ठिकाणी झाला नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणच्या शासन प्रशासन आणि या नालायक सरकारच्या विरोधात आम्ही या ठिकाणी एल्गार निषेध मोर्चा या विरोधात काढल्याशिवाय राहणार नाही. शासनाने तात्काळ दखल घ्या, अन्यथा या मोर्चातून निघणाऱ्या परिणामास या ठिकाणी शासन प्रशासन आणि इथल्या नालायक सरकारला या ठिकाणी समोर जावं लागेल असा इशारा या माध्यमातून यांना देतो.
आज आपण आपले माननीय तहसीलदार पाटील साहेब संग्रामपूर यांना निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. विषय असा आहे की माननीय सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश आहेत माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर विकृत अशा राकेश किशोर नावाच्या एका विकृत मानसिकतेच्या वकिलाने जो पायातील बूट भिरकावला, या गोष्टीची आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निंदा करतो. त्याकरताच तहसीलदार साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे की अशा प्रकारच्या घटना लोकशाहीमधील पहिला स्तंभ म्हणजे लोक आपलं सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायव्यवस्थेवर जर असे हल्ले होत असतील तर इथल्या सामान्य सर्वसामान्य जनतेचे काय हाल असतील. देशातील जे अनेक असे असंख्य प्रश्न आहेत समोर, बेरोजगारी म्हणा, कृषी मालाला भाव म्हणा किंवा पूर परिस्थितीने ग्रस्त असलेला शेतकरी इथला, हे महत्वाचे प्रश्न बाजूला करण्यासाठी एक नवीन असा एक पायंडा समोर आणून जनतेची दिशाभूल कशी करता येईल या कारणासाठी जो एक प्रयत्न झाला आपल्या न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये, तर ही घटना पहिली आणि हे शेवटची झाली पाहिजे याकरिता राकेश किशोर नावाच्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याकरिता आपण आपले माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची दखल घेऊन त्या वकिलावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी विनंती आम्ही तहसीलदार साहेबांमार्फत माननीय राष्ट्रपती यांना करतो.